केसरी मैदानातला सेमी फायनल एक पळतोय. एक मध्ये 9 गाड्या आणि 9 गाड्याचा महासंग्राम चालू आहे. कोण होतोय फायनलचा गुलालाचा मानकरी? 9 गाड्यामध्ये अट्टी तटीची लढत, शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय? इकडे शुभम ड्रायव्हर आहे पड्या सोन्या, आणि शुभमनं हातच्या लागी पणा केला. खरोखर या ठिकाणी लढत पाहायला मिळाली. गेले हॉटेलमध्ये, हॉटेलवाल्यांचा सुद्धा या ठिकाणी धंदा होणार नाही गाडी हातात गेले हॉटेलात गेल्याशिवाय.
या हो, गाड्या सोडाय गेले बाहेर या, गाड्या सोडाय गेले, गाड्या सोडाय गेले बाहेर या.
सेमी फायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल. नवा मैदान आणि नवा चेहरा. सेमी फायनल एकचा निकाल आहे. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी निनाई प्रसन्न सिरसोशी राघव कदम भुरकवडी या गाडीचा.